हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आणखीन एक नवीन राखीची डिझाईन बनवून दाखवणार आहे. अगदी घरच्या घरी विकतच्यासारखी राखी कशा प्रकारे बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर आता आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. इथे आपल्याला कटर लागणार आहे आणि प्लायर लागणार आहे. झिरो पॉईंट तीनची तार लागणार आहे. तीन सेंटीमीटरचे इथे मी लोकरीचे दोन तुकडे घेतलेत. तुमच्याकडे राखी बनवण्याचा थ्रेड असेल तर त्याचाही वापर करू शकता. इथे मोती ओवण्यासाठी इथे मी झिरो पॉईंट तीनची तार घेतलेली आहे. तुमच्याकडे छोटी सुई असेल तर सुईचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे मी रेड कलरचे सहा मोती घेतलेले आहेत. हे पाच एम एमचे आहेत. गोल्डन मोती घेतलेले आहेत. हे पाच एम एमचेच आहेत. आणि दोन पांढरे मोती घेतलेत, पाच एम एमचेच आहेत ते पण. आणि इथे सहा मी दोन एम एमचे गोल्डन मोती घेतलेत. अशा प्रकारचे मोती घेतलेत. चला तर आता आपण राखी कशा प्रकारे बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी अगोदर याच्यातले आपण थोडी तार काढून घेऊया. अंदाजे पंजापेक्षा थोडीशी मोठी आपल्याला तार काढून घ्यायची. एवढ्या साईजची इथे तार मी काढून घेतली. आता इथे आपल्याला अगोदर हा गोल्डन मोती छोटा जो आहे तो घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हा रेड कलरचा मोती घालायचा आहे. आणि आता हा जो गोल्डन मोती आहे तो बाजूला सोडून आपल्याला या रेड कलरच्या मोतीमधून ही तार घालून घ्यायची या पद्धतीने. अशा प्रकारे एक मोती घातल्यानंतर आता आपण दुसरा मोतीसुद्धा अशाच पद्धतीने घालणार आहोत. अगोदर आता इथे आपल्याला रेड कलरचा मोती घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा गोल्डन मोती घालायचा आहे. आणि अगोदर ज्याप्रमाणे आपण गोल्डन मोती सोडून रेड कलरच्या मोतीमध्ये तार घातली होती त्याचप्रमाणे आपल्याला करायचे. आणि प्रत्येक मोती आपल्याला पॅक करत असताना पहिल्या मोत्याला पकडूनच तो पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता हे सर्व मोती आपण याच प्रकारे ओवून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर आणखीन अशाच काही नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या जर शिकायच्या असतील तर तुम्ही क्लासही जॉईन करू शकता.
अशा प्रकारे आपले हे मोती लावून झालेले आहेत. आता याला आपल्याला पॅक करून घ्यायचे, त्याचं एक फूल तयार करायचं आहे. त्यासाठी हा दुसरा जो मणी आहे त्याच्यावरून आपल्याला ही तार घ्यायची आणि या पद्धतीने त्याला गुंडाळून घ्यायचे अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं हे फूल आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक ग्रीन कलरचा मोती लावायचा आहे. तो मी मोती घ्यायला विसरले होते, तो आपण मोती लावून घेणार आहोत ग्रीन कलरचा. आता याच्यामध्ये आपण हा ग्रीन कलरचा मोती लावून घेऊया. या प्रकारे या तारेमध्ये आपल्याला मोती ओवायचा आहे. छोटी तार आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला या पद्धतीने ओवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ओवून झाल्यानंतर तो वरच्या मोत्यावरती असं ही तार फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून मोती पॅक होऊन जाईल. अशा प्रकारे आपण हे फूल तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला राखीला व्यवस्थित पॅक करण्यासाठी खालच्या बाजूला बेस तयार करून घ्यायचा आहे. त्या बेसवरती आपल्याला हे फूल जोडायचे आहे. चला तर आता आपण बेस कशा प्रकारे बनवायचा ते बघूया. त्या त्यासाठी येथे मी वीस गेजची ही तार घेतलेली आहे. आता याच्यातील आपण अंदाजे एक हातभर कट करून घ्यायची, पंजाच्या साईजची एवढी आपण कट करून घेऊया. एवढ्या साईजची इथे मी कट करून घेतली. आता आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक पीळ घालून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला या पद्धतीने असा त्याचा एक बेस तयार करून घ्यायचा आहे. पकडीमध्ये आपल्याला पकडून तो बेस तयार करायचा आहे. आता हे दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थित अशा सरळ करून घ्यायच्यात. आता याचा आपल्याला एक लूप तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला वरच्या बाजूला या पद्धतीने अगोदर बेंड करायचे आणि नंतर खालच्या बाजूला हे फिरवून लूप तयार करायचे आहे. अशा पद्धतीचं लूप तयार करून घेतल्यानंतर ते आता फिरवून घ्यायचं आहे सरळ असं या पद्धतीने. आता या बाजूची तार थोडी मोठी आहे, ती आपण कट करून घेऊया. आता हे अगोदर थोडंसं बेंड करायचं आणि नंतर खालच्या बाजूला असं लूप तयार करून घ्यायचं आणि पुन्हा ते व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं. या पद्धतीचे हे लूप आपण तयार करून घेतले. आता याच्यावरती आपल्याला हे फूल जोडून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला आता झिरो पॉईंट तीनची तार लागणार आहे, ती काढून घेऊया. अंदाजे आपण एक हातभर घेऊया. जे नवीन असतात त्यांना थोडी तार जास्त लागते, ज्यांचं प्रॅक्टिस आहे त्यांना थोडीच लागते. एक हात एक कोपरापर्यंत जरी घेतली तरी पुरून जाते.
आता ही तार आपल्याला अगोदर बेसला अशा पद्धतीने जोडून घ्यायची. या प्रकारे आपण हे बेसवरती जोडून घेतले. आता आपल्याला हे फूल जोडायचे, त्यासाठी फूल याच्यावरती ठेवूया आणि या प्रकारे एक एक मोती पकडून आपल्याला तो पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओत मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवत आहे पॅक करायचं त्या प्रकारे तुम्ही ते बघून पॅक करू शकता. अशा प्रकारे प्रत्येक मोत्याला पकडून आपल्याला ते तार गुंडाळून घ्यायची आणि नंतर ती खालच्या बेसमधून घालून घ्यायची, त्यामुळे एकदम फुल टाईट पॅक होऊन जातं. फुल टाईट झाले का हे ते असं आपण चेक करून घेऊ शकतो. आता या बाजूला एक थोडी तार आपण लावून ते पॅक करून घेऊया आणि नंतर आपण ही तार थोडीशी अशी बेसला गुंडाळून घेऊया. आता हे एक्स्ट्राचे तार जे आहे ते आपण कट करून घेऊया. हाताला लागणार नाही अशा प्रकारे तार आपल्याला व्यवस्थित कट करून ती आतल्या बाजूला या पद्धतीने अशी प्लायरच्या मदतीने दाबून घ्यायची, जेणेकरून ती हाताला लागणार नाही. अशा प्रकारे ही राखी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला याला हा थ्रेड जोडून घ्यायचा आहे. तो आता आपण कशा प्रकारे जोडायचा ते बघूया. त्यासाठी एक थ्रेड घेऊन आपण हा एकसारखा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ही जी झिरो पॉईंट तीनची तार आहे ती घालून घ्यायची मधोमध. आता या तारेच्या मदतीने आपण ही जी लोकर आहे ती आपण या राखीला राखीच्या पेंडेंटला जोडून घ्यायची. या लूपमधून आपण या लूपमधून आपण वरच्या बाजूने अगोदर घालून घेवा किंवा खालच्या बाजूने तुम्ही कसंही घालू शकता. आणि नंतर धाग्याच्या मधून ही हा दुसरा वरचा धागा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे आपण जोडून घेतलंय. आता दुसऱ्या बाजूला पण जोडून घेऊया. एकसारखं करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला पहिल्या बाजूला ज्याप्रमाणे केलं होतं त्याचप्रमाणे आपल्याला या बाजूलाही करून घ्यायचं आहे. आणि या दोन धाग्याच्या मधून हा वरचा जो धागा आहे तो आपल्याला ओढून घ्यायचा आहे.
या प्रकारे हे आपण जोडून घेतले पेंडंट. आता याला आपल्याला आणखीन थोडं डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी हे मोती आपण लावून घ्यायचे. या प्रकारे आता आपण हा धागा या तारेमध्ये घालूया आणि अगोदर आता आपण इथे एक गोल्डन मोती घालणार आहोत. त्यानंतर हा व्हाईट मोती घालूया. व्हाईट मोती घालून झाल्यानंतर हे जे गोल्डन कलरचे दोन मोती आहेत ते मी घालून घेत आहे. या प्रकारे एक बाजू मोती घालून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूलाही आपण अशाच प्रकारे मोती घालून घेऊया. अगोदर हा गोल्डन मोती घालूया, त्यानंतर हा व्हाईट मोती घालूया. या पद्धतीने दोन्ही बाजूला आपण हे मोती लावून घेतलेले आहेत. आता हे मोती बाहेर निघू नये किंवा असं गॅप पडू नये त्यासाठी आपल्याला इथे गाठ बांधून घ्यायची. त्यासाठी इथे आता आपण गाठ बांधून घेऊया. अगदी मोत्याच्या बाजूला पकडून आपल्याला ही गाठ बांधायची. अशा प्रकारे पुढच्या बाजूला सरकवत ते आपल्याला गाठ बांधायची. या पद्धतीने गाठ बांधून झाली. किंवा तुम्ही अशा प्रकारे सुद्धा हे दोन धागे पकडून अशी गाठ बांधू शकता. तुम्हाला जसं जमतंय तसं तुम्ही बांधू शकता. या बाजूची ही गाठ बांधून घेऊया आपण. दोन्ही बाजूला ही गाठ बांधून झाल्यानंतर ही राखी तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अगदी विकतच्या सारखी घरच्या घरी राखी आपण तयार करून घेतलेली आहे. आता ही राखी तुम्हाला मी हातावरती बांधून दाखवते किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्हाला सुद्धा ही राखीची नवीन डिझाईन आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच नवीन नवीन डिझाईन बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा तुम्ही करू शकता.